या 5 गोष्टींना आपण घाबरतो आणि गरीब राहतो. जाणून घ्या त्या 5 गोष्टी कोणत्या आहेत. तुमचं यश केवळ मेहनतीवर नाही, तर तुमच्या भीतीवरही अवलंबून असतं. होय, चुकीच्या भीतींनी तुमचं स्वप्न आणि भविष्य दोन्ही उद्ध्वस्त करू शकतं. कधी विचार केलाय का, तुम्हालाही अशा 5 भीतींनी गरीब बनवलं आहे का? तुमच्या आयुष्यात अशी कोणती गोष्ट आहे जी तुम्हाला पुढे जाऊ देत नाही, तुमचं स्वप्न पूर्ण करायला अडथळा ठरते? मेहनत करूनही कधी वाटलं आहे का की काहीतरी हातातून निसटते, काहीतरी आहे जे तुमचं यश रोखतंय? त्या 5 भीतींना ओळखून त्यांचा सामना करणं महत्त्वाचं आहे. चला तर त्या 5 भीती कोणत्या आहेत ते जाणून घेऊयात. 1. अपयशाचा भय. अपयशाची भीती ही अनेक लोकांच्या यशस्वी होण्याच्या प्रवासात सर्वात मोठा अडथळा असते. ही भीती मुळातूनच निर्माण होते जेव्हा लोक अपयशाला अंतिम मानतात आणि त्यातून शिकण्याची संधी गमावतात. समाजात असे वातावरण तयार होते की अपयश म्हणजे अपमान किंवा कमीपणा. त्यामुळेच अनेक लोक स्वतःच्या क्षमतांचा पूर्ण उपयोग करत नाहीत. उदाहरणार्थ, एखाद्या व्यक्तीला नवीन व्यवसाय सुरू करायचा आहे, पण जर व्यवसाय चालला नाही तर काय, अशा विचारांनी तो त्या दिशेने पुढे जात नाही. ही भीती त्यांच्या आत्मविश्वासाला कमकुवत करते. मात्र प्रत्येक मोठ्या यशामागे एक किंवा अधिक अपयश दडलेले असते. अपयशाकडे वाईट नजरेने पाहण्याऐवजी त्यातून शिकून पुढे जाण्याची तयारी ठेवा. लहान लहान चुका ही मोठ्या यशासाठी आवश्यक असतात. त्यामुळे अपयशाची भीती दूर करा आणि प्रत्येक प्रयत्नाला एक नवीन शिकवण मानून स्वप्नांच्या दिशेने पाऊल उचला. 2. सुरक्षिततेचा भ्रम. सुरक्षिततेची भावना प्रत्येक व्यक्तीला हवीहवीशी वाटते, परंतु जेव्हा ती भावना भ्रमात बदलते तेव्हा ती व्यक्तीची मर्यादा ठरते. अनेक जण स्थिर नोकरी, ओळखीची जागा किंवा नेहमीच्या गोष्टी गमावण्याच्या भीतीने नवीन संधींना नकार देतात. उदाहरणार्थ, एखाद्या चांगल्या पगाराच्या संधीसाठी शहर बदलायचे असेल, पण आपण राहण्याचे ठिकाण, मित्र, परिवार किंवा सध्याचे स्थैर्य गमावण्याच्या भीतीने तिथे जात नाही. हीच भीती आपल्या व्यक्तिमत्वाचा विकास होण्यापासून थांबवते. जीवनात प्रगतीसाठी बदल आवश्यक असतो. स्थिरतेवर तग धरून राहण्याऐवजी नवीन आव्हान स्वीकारली तर तीच मोठ्या यशाची नांदी ठरते. सुरक्षिततेच्या सीमांमध्ये राहण्याऐवजी त्या मर्यादा मोडून, जोखीम स्वीकारून आपले भविष्य घडवण्याचा विचार करा.
3. लोक काय म्हणतील याची भीती. लोक काय म्हणतील हा विचार अनेकांचे जीवन नियंत्रित करतो. आपल्या कुटुंबातील सदस्य, मित्रमंडळी, शेजारी किंवा समाज यांची मते आपल्यासाठी इतकी महत्त्वाची बनतात की आपण स्वतःसाठी निर्णय घेणे विसरतो. उदाहरणार्थ, जर एखाद्या व्यक्तीला वेगळ्या क्षेत्रात करिअर करायचे असेल किंवा वेगळे काही करण्याची इच्छा असेल, तर तो लोक हसतील, माझ्या निर्णयाचा उपहास केला जाईल या विचारांनी घाबरतो. हे भय व्यक्तीला त्याच्या स्वप्नांपासून दूर ठेवते. पण लक्षात घ्या, लोकांचे विचार नेहमीच बदलत असतात. ते तुमच्यावर टीका करतील आणि नंतर यशस्वी झाल्यावर कौतुकही करतील. त्यामुळे लोक काय म्हणतील याकडे दुर्लक्ष करून आपल्या स्वप्नांचा पाठपुरावा करा. समाजाचे मत नव्हे, तर तुमचा आत्मविश्वास तुमचे जीवन घडवतो. 4. गुंतवणुकीची भीती. पैसे, वेळ किंवा ऊर्जा गुंतवणुकीची भीती अनेकांना नव्या संधी स्वीकारण्यापासून रोखते. लोक जर मी पैसे गुंतवले आणि नुकसान झाले तर, जर यासाठी वेळ दिला आणि अपेक्षित यश मिळाले नाही तर, अशा विचारांनी व्यथित होतात. अशा भीतीमुळे ते व्यवसाय, शिक्षण किंवा एखाद्या मोठ्या उपक्रमासाठी पुढे येत नाहीत. पण हे लक्षात घ्या की प्रत्येक मोठ्या यशासाठी गुंतवणूक ही अनिवार्य असते. जोखीम घेणे हीच प्रगतीची पहिली पायरी आहे. आपण केलेल्या गुंतवणुकीतून आपल्याला काहीतरी मिळतेच, मग ते यश असो किंवा महत्त्वाची शिकवण. त्यामुळे योग्य नियोजनाने आणि आत्मविश्वासाने गुंतवणूक करा आणि आपल्या स्वप्नांच्या दिशेने वाटचाल करा. 5. नवीन बदलांचा भय. बदल स्वीकारणे ही प्रत्येक व्यक्तीसाठी आव्हानात्मक असते, कारण बदलांमध्ये अनिश्चितता असते. हीच अनिश्चितता लोकांना त्यांच्या सध्याच्या परिस्थितीत अडकवून ठेवते. उदाहरणार्थ, एखाद्याला एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी स्थलांतर करायचे असेल तरी नवीन परिस्थितीला तोंड देण्याच्या भीतीने तो निर्णय घेऊ शकत नाही. जुनी सवयी, ओळखीची परिस्थिती आणि सोय ही सगळ्यांना प्रिय वाटते, पण या सवयी प्रगतीसाठी अडथळा ठरतात. जीवनात यशस्वी होण्यासाठी बदल अनिवार्य असतो. बदलामध्ये नवीन संधी असतात आणि त्या स्वीकारल्या तरच व्यक्तिमत्वाची वाढ होते. त्यामुळे बदलांपासून पळून जाण्याऐवजी त्यांना सकारात्मक दृष्टिकोन स्वीकारा आणि आपले जीवन अधिक समृद्ध करा. वरील दिलेले प्रेरणादायी विचार तुम्हाला आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद मंडळी.